उत्तमराव जानकर हे माझे चांगले मित्र आहेत आणि उत्तमरावांना मी हा परवाच त्यांना सल्ला दिला होता फोन करून की आपण उत्तमराव महाराष्ट्राच्या जनतेच्या डोक्यातनं संशय निर्माण करायचं बंद करा. जर तुमच्याकडं ई व्ही एम हॅक करण्याची यंत्रणा असेल तर तुम्ही ई व्ही एम निवडणूक आयोगाचं चॅलेंज स्वीकारा आणि ई व्ही एम हॅक करून दाखवा. Ranjitsinh nimbalkar जेवढी त्याची प्रॉपर्टी तेवढी सगळी उत्तमरावच्या नावावर करायला तयार आहे. ना आज मी या ठिकाणी मीडियाद्वारे जाहीर सांगतो की जे कोणी या ठिकाणी महाराष्ट्राचं ई व्ही एम हॅक करेल त्याला मी माझी संपूर्ण प्रॉपर्टी त्याला मी गिफ्ट म्हणून द्यायला तयार आहे. आणि असं कोणी जर चॅलेंज करत घेत असेल तर घ्यावं. हे मतदान जे महाराष्ट्राचं झालं हे व्ही व्ही पॅटवर झालेलं आहे आणि ज्यांनी कुणी मतदान केलं हे मतदान हे बॅ बॅलेट पेपरवर झाल्यासारखं समज मतदान झालेलं आहे. प्रत्येकाला आपलं मतदान आपण कुणाला केलं हे दिसले. केवळ पराभवामुळे गैरसमज निर्माण करायचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस shrad pawar गटाची एक मोठी साजिश या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. ज्या पद्धतीने संविधान बदलणार, हे करणार, ते करणार, अशा खोट्या अफवाच्या जीवावर जगायचं आता यांनी बंद करावं आणि जनमानसामध्ये आपण येऊन काम कामाला सुरुवात करावी असं एकंदरच महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसला माझं आव्हान आहे. आणि मी आज दिलेलं आव्हान मी माझ्या शब्दापासून मा माघारी फिरणार नाही. माझी संपूर्ण माझी स्वतःची मालकीची प्रॉपर्टी ही निश्चितपणे जो कोणी ई व्ही एम हॅक करून दाखवेल त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे, ई व्ही एम हॅक करून दाखवा आणि ही प्रॉपर्टी मिळवा. आणि नाही तर या लोकांनी महाराष्ट्राची फसवणूक केली, महाराष्ट्राची दिशाभूल केली म्हणून जाहीर माफी मागावी असंही माझं त्यांना आव्हान आहे.